कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलिसांनाही माझं सांगणं आहे, असतील कुठे तर ऐकत असतील मला माहित नाही, उगाच आमच्या हिंदूंच्या नादाला लागू नका. एकदा आमचा तोल गेला ना, काही शिल्लक ठेवणार नाही, काही शिल्लक ठेवणार नाही. आणि नुसतं हाताने आणि पायाने नाही, शस्त्र घेऊन हत्यार हातात पाहिजे. समोरचा जो येईल ना तो अगरबत्ती घेऊन येणार नाही, तो तलवार घेऊन येणार, लक्षात ठेवा. आणि तुमच्या हातात काय काठी? आम्ही काय साले वेडे वाटलो काय पोलिसांना? तुम्ही हिंदू मुलाला पुढे करता कारण का कोणाला तरी वाचवायचंय तुम्हाला. आम्हाला काय कळत नाही का आम्ही एवढे दूधखुळे पण नाही. तुम्ही हिंदूंना पुढे करताय कोणाला वाचवण्यासाठी, पण तुम्हाला आज सांगतो असं तुम्ही वाचू शकणार नाही. कितीही पोलीस फोर्स लावा, हे आता शक्य नाही. पुढची पिढी तर सोडून द्या. महाराजांनी साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी जो काही संघर्ष केला होता ना, त्याच्यामुळे आपली आडनाव आहे तशीच आहेत, लक्षात ठेवा. आम्ही काय साले वेडे वाटलो काय पोलिसांना? तुम्ही हिंदू मुलाला पुढे करता कारण का कोणाला तरी वाचवायचंय तुम्हाला. आम्हाला काय कळत नाही का आम्ही एवढे दूधखुळे पण नाही. तुम्ही हिंदूंना पुढे करताय कोणाला वाचवण्यासाठी, पण तुम्हाला आज सांगतो असं तुम्ही वाचू शकणार नाही. कितीही पोलीस फोर्स लावा, हे आता शक्य नाही. मी त्या पाच फूट दहा इंचाच्या माझ्या सहकार्याला सांगितलं, तू उभा राहा घोड्याच्या बाजूला. आम्ही बघितलं टोपी सकट घोड्याच्या हाईटचा आहे, त्याच्यावरती आमचा मावळा बसलाय, खांदा साडेसहा फुटावर आहे, मग बेवडावरती चढला कसा? म्हणून मी पहिलं मला बोलावं असं वाटलं की हा कट आहे, ह्यांना काहीतरी घडवायचं आहे, ह्यांना वातावरण चिघळवायचं आहे. हे असेच नाही आले. अच्छा, केला कोणाला पुढे गेला? हिंदू मुलाला, गावडे नावाचे. कोण तो? कुठल्या तरी ट्रॅव्हलच्या ड्युटीवर, कसलाही क्रिमिनलचा इतिहास नाही, माणूस का जाईल? जो ट्रॅव्हल्स मध्ये मुलगा काम करतो, मिरकरवाड्याच्या जवळ राहतो, त्याला करावं असं वाटलं. आता इथे अनेक माता भगिनी आहेत म्हणून मला एक शब्द वापरायचा. मी काल परवा कुठेतरी नाना पाटेकरांचं भाषण ऐकलं, रत्नागिरीमध्ये आले होते नाना पाटेकर, की म्हणे सगळा सलोखा मला रत्नागिरीत दिसतो.
नाना साहेब, आपलं वय चौऱ्याहत्तर वर्ष आहे. कदाचित आपण रत्नागिरीची बातमी कशी बघता मला माहित नाही. म्हणजे इथे सगळा सलोखा आहे, अशी कुठलीच बातमी मला कानावर आलेली नाही. अरे वा, म्हणजे आपला हिंदू मरतोय ठीक आहे, आमची वासरं मरताय ठीक आहे, हे असं कधीपर्यंत चालणार आहे? अहो, यांनी माणसं ठेवलेली आहेत, माणसं लक्षात ठेवा. आमचा पराभव झाला पंधरा हजारांनी आणि एम I ला पंधरा हजार मतं मिळाली. पडला कोण? पाडला कोणी? ह्या पंधरा हजारच्या मताने. हा विचार करा, हे कोणालाही पाडवायचं ठरवत आहे. ह्यांना जेव्हा कोणाला पाडवायचं, ह्यांना ज्यांना कोणाला आपटायचं आहे, ह्यांची माणसं ठरलेली आहेत. त्या आपण आहे ना संघटितपणा नाही दाखवला ना, घरात घुसतील उद्या. मग तुम्ही काय वाट बघणार, कोणतरी येणार? अहो, राग कसा येत नाही आपल्याला? ही जर आपण नाही ना काय करू शकलो, पुढची पिढी तर सोडून द्या. महाराजांनी साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी जो काय संघर्ष केला होता ना, त्याच्यामुळे आपली आडनाव आहे तशीच आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून जे काय सभा आपण काय जे काय आयोजित केली, सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी, कोणाविरुद्ध बोलण्यासाठी नाही किंवा कोणाविरुद्ध काय तक्रार करण्यासाठी नाही. आपण उभे राहिलो तर कोण समोर सुद्धा येत नाही, पण ती ताकद तुमच्या प्रत्येकाची असली पाहिजे. म्हणून साहेब आजची तयारी आहे. नका घाबरू पोलीस प्रशासनाला, काय करणार आहे ते, गोळ्यात मारतील ना, ते पण माणसंच आहेत. अहो, पण आजचा वेळ निघून गेला, आपण फक्त मतांचं राजकारण करत बसलो, आपण कुठेतरी विचार करत बसलो की आपल्या मुलाबाळांचं काय होणार, आपल्या कुटुंबाचं काय होणार, आपल्या नोकरीचं काय होणार, कसं होणार उद्याचं, कसं होणार? रत्नागिरीमध्ये मला नाना नाना पाटेकर बोलले ना, त्याचं पण वाईट वाटलं की सलोखा आहे, सलोखा रत्नागिरीमध्ये. त्यांना कधीतरी गाडीत बसून ना मिरकरवाड्यात घेऊनच जायचंय मला, त्याला दाखवा सलोखा इकडे. विचार करा ते कसे जगतात हो तिकडे. मायनॉरिटी ना, हिंदू, तो माणूस हिंदू आहे पण तिथे सांगू शकत नाही, जागायला देत नाही.
नाहीतर काय अवस्था होईल त्यांच्या माता भगिनींची, त्यांची स्वतःची, हे आपण विचारही करू शकत नाही. बघा बांगलादेश वगैरे मध्ये वगैरे काय झालं, किती घाणेरडे प्रकार झाले. अहो आपल्या हिंदूंकडे हा एकच देश आहे, आपल्याकडे नाहीये दुसरा देश. नेपाळ एक होता नव्वद टक्के हिंदू, आता तो पण कमी झाला, पण नेपाळ लहान देश आहे. जर आपण आपल्या देशामध्ये हिंदूंचे रक्षण करणार नाही तर आपण कुठे जाऊन करायचं? चंद्रावर? अहो निवडणुका दर पाच वर्षांनी येतील जातील. या देशात सर्वात जास्त हिंदू आहे आणि सर्वात जास्त हिंदूच राहायला पाहिजे, याच्यासाठी आपण तुम्ही माझ्यासाठी काम केलं पाहिजे. पोलिसांनाही माझं सांगणं आहे, असतील कुठे तर ऐकत असतील मला माहित नाही, उगाच आमच्या हिंदूंच्या नादाला लागू नका. एकदा आमचा तोल गेला ना, काही शिल्लक ठेवणार नाही, काही शिल्लक ठेवणार नाही. जर आपण हिंदू आहोत याचा दाखवू शकलो नाही ना, ही जर भीती मनामध्ये टाकू शकलो नाही, आमची वासरं अशीच मरत राहणार, आमच्या पुतळ्यांची विटंबना होत राहणार आणि आपण कुठल्या तरी हॉलमध्ये बसून एकता मेळावा घेणार आणि सगळ्या विचार आणि सगळे आपापल्या घरी जाणार आणि विचार करणार आता सगळं नीट होणार, आता हिंदू एक होणार, असं होतच नाही कधी. तो तयार करावा लागतो, ती जिद्द मनामध्ये आणावी लागते, तोपर्यंत समाज उभा राहत नाही, लक्षात ठेवा. फक्त nilesh raneचा बॅनरवर फोटो आहे म्हणून सभेला जे आले नसतील ना, मी येतो तुमच्या सभेला, तुम्ही लावा. पण आता मागे हटू हटू नका, नाहीतर देव देवता आपल्याला माफ करणार नाही. अरे आपण हिंदू कशासाठी आहोत? आमच्या हिंदूंचं संरक्षण करणारे आहोत. आणि नुसतं हाताने आणि पायाने नाही, शस्त्र घेऊन हत्यार हातात पाहिजे. समोरचा जो येईल ना तो अगरबत्ती घेऊन येणार नाही, तो तलवार घेऊन येणार, लक्षात ठेवा. आणि तुमच्या हातात काय काठी आहे? तयारी आहे तयारी आपली? बगळा किती चांगला दिसला ना पाण्यात तरी तो शिकार करायला उभा असतो. तो दीड पायावर जो उभा राहतो ना बगळा, लांबून वा बगळा किती छान, तो शिकार करायला उभा असतो, कीर्तनाला नाही. आणि समोरच्याच्या हातात तलवार दिसली तर तुम्ही काय काठी उचलणार आहात? एकदाच होऊनच जाऊ दे, काय जे होईल ते एकदाच होऊन जाऊ दे. पण हिंदू म्हणून मी ते तुम्हाला सांगायला आलेलो नाही, पण हिंदू म्हणून जर कधी तुम्हाला वाटलं की हे एकदाच होऊनच जाऊ दे, सर्वात पुढे मी तुमच्या उभा राहणार आणि एकदा होऊनच जाऊ दे. आमच्याही काय ओळखीचे होते मुसलमान, एका मुलीला पळवलं रत्नागिरीच्या, त्याच्या मुलांनी एका हिंदू पोरीला पळवलं. मी बोललो, जर रात्रीपर्यंत पोरगी घरी आली नाही, तू घरी नसणार, तू घरी नसणार, एवढं लक्षात ठेव. ठोकून काढीन, पहिल्या मुलीला घरी पाठव. मी हे नाही बघितलं किती वर्षापासून माझे संबंध आहेत, तोडून दिले संबंध. तू आमच्या एक हिंदू पोरीवर तू नको ते उद्योग करायला गेलास, अनेक वर्षाचे संबंध तोडून दिले. चाल नको आपल्याला, तू एक जाशील, माझी दहा हिंदू पोरं उभी राहतील. जेव्हा एकत्र व्हायचं असेल ना तर एकत्र होता येतं, आणि जिद्द दाखवायची असेल ना तर कोर्टामध्ये पण माणूस जिद्द दाखवतो. मी तुम्हाला एक उदाहरण देतो आणि माझं मनोगत संपवतोय पाच दहा मिनिटात. कोपर्डीच्या आमच्या बहिणीवर जो काय बलात्कार झाला, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या कोर्टामध्ये केस चालली. त्या आरोपींना आतमध्ये घेऊन जाण्यात आलं, त्यांची तारीख होती आणि तारखेनुसार त्यांना तिकडे आरोपींना आतमध्ये घेऊन जाण्यात आलं. चार मराठी होते संभाजीनगरचे, छत्रपती संभाजीनगरचे. त्यांनी बघितलं हे आरोपी आपसात हसतायत. चार हजार ते असेच उभे होते, जामिनातले होते. आरोपी आपसात हसतायत कोर्टामध्ये. एवढं घाणेरडे कृत्य करून माणूस म्हणून ज्याला किळस येईल ना, अशी ती घटना होती. म्हणजे मला आपल्याला आठवलं ना तरी म्हणजे अंगावर काटे येत. आणि ते आरोपी हसत होते. त्यांचं कुटुंब होतं, कॉरिडॉर होता, कॉरिडॉरमध्ये ते सगळे उभे होते आणि हसत होते, टाळ्या देत होते, आपण सुटणार. ह्या चौघांना आला राग. त्यांनी कुठल्या नेत्याला फोन नाही केला. कोर्टाच्या आजूबाजूला जे दिसलं ना त्याच्यावर मारायला सुरू केलं. कोर्टाच्या आतमध्ये धामधूम तिथेच चालू. मला आवडलं, वकील मी दिला, बेल करून बाहेर आणलं त्या चार. माझा कोणावर आरोप नाही, माझा कोणावरही आरोप नाही, पण आपण कोणाला पोचताय ना. मागे इथे मी रत्नागिरीकर म्हणून एक एक संकल्पना स्थानिकांनी इथे उपस्थित केली होती. त्यांच्या अंगावर ते जर तुम्ही क्लिपिंग बघितलं असेल, सभा सुरू व्हायच्या अगोदर ती सभा उधळण्यात आली. माझं काय म्हणणं नाही, एका पक्षाचे होते ते आमच्या बरोबर आहे, माझं त्याच्यावर कसलाही आक्षेप नाही. जेव्हा रत्नागिरीकरांना वाटेल इथे nilesh rane इथे बसलाय, आता उधळून दाखवा, तेव्हा मी तिकडे येणारच. पण माझा प्रश्न तो नाही, माझा प्रश्न तो नाही, माझा प्रश्न दुसरा आहे. तुम्ही सभा उधळली, कदाचित तुम्हाला काही वाटलं असेल की हे वेडवाकडे इकडे बोलतील, आम्हाला ऐकायचं नाही, आमच्या माणसाने काम केलेलं आहे, अभिनंदन. मी तो व्हिडिओ बघतोय, मी बोललो हे साले सगळे पुढचे जे कोण होते नंबरकारी सगळे मुसलमान. हे साले नंबरकारी, सात वर्षाची जेल होणार होती याला, आणि ज्याचा अंगठा काढला ना त्या पोलीस केसमध्ये तोच बाजूला त्यांच्या बरोबर. की एक शूटआउट झाला होता रत्नागिरीमध्ये, तुम्हाला माहिती आहे की मला माहित नाही. ज्याच्यावर अटॅक झाला तो पहिला आपल्याकडे होता, त्याचा एक अंगठा गेला शूटआउट मध्ये, तर ज्याचा अंगठा गेला तो त्याच्या बरोबर घोषणा देतोय. मी म्हणलं कसे एकत्र येतात साले, आपण कधी येणार हो एकत्र? ज्याचा अंगठा गेला, ज्याच्या अंगावर गेला, ज्याला मारून टाकायचा प्रयत्न केला, ते सगळे मुसलमान एकत्र होते. आमचा हिंदू कधी एकत्र येणार आहे? प्रश्न माझा हा आहे, आपण कधी एकत्र येणार? सभा उधळली माझं काही म्हणणं नाही, ठीक आहे, पण कोणी सभा उधळली? एक दोन लेडीज होत्या, आपल्याला राग आला पाहिजे. मी अनेकांना कौस्तुभ सावंत वगैरे अनेकांना मी फोन केले की मी येतो, मलाही बघायचं कोण सभा उधळतं ते. आपण काही काळजी करू नका, मी काय कोणाचा विरोधक म्हणून नाही, आम्ही सहकारी आहोत. पण जिथे हिंदू समाजावर जर कोण वेडं वाकडं वागत असेल तर मी कोणाचाच सहकारी नाही. ही जिद्द जर तुमच्या मनामध्ये असेल, तुमच्या रक्तामध्ये असेल, अहो बघाव ते मावळे कसे लढले असतील महाराजांबरोबर. मी अनेक वेळेला मला तर सरकारला विचारायचं आहे, आपण सगळे दिवस साजरे करतो, व्हॅलेंटाईन दिवस पण साजरे करतो, आपण कुठले कुठले दिवस साजरे करतो, आपण मावळा दिवस कधीच साजरा करत नाही. मी राज्य सरकारला विनंती करणार आहे, साहेब काही असू दे, एक दिवस असा काढा की फक्त मावळा दिवसच फक्त तो साजरा झाला पाहिजे. आता तरी आपण सगळे इथे जेवढे बसले ते पण, जे ऐकतायत ते पण, आणि जे नाही आले ते पण, nilesh rane महत्वाचा नाहीच. nilesh rane फक्त हिंदू धर्माचा एक सैनिक आहे. मी कधीही साहेब नाही, तुम्ही जेव्हाही मला बोलवाल, कुठल्याही यात्रेला मला मला आमंत्रण असतं, आपल्या विश्व हिंदू परिषद असेल किंवा कुठलाही, मी सर्वात मागे उभा असतो. मी कधीही पुढे पुढे करणारा व्यक्ती नाही, पण जिथे मला कळलं की कोणतरी माझ्या समाजाच्या आडवं चाललंय तर सर्वात पुढे मी असतो. आणि जी काय भाषा मला कळते त्या भाषेमध्येच उत्तर देतो. मग मी माझ्या मतांचं मी पर्वा करत नाही की मला मतं मिळतील का नाही. अहो दोन पराभव झाले, तरी माझ्यामध्ये काय बदल झाला का? उद्या अजून टाकाटकच आहे. कुठेही गेलो तरी आपल्याला काय, महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात गेलो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमी मला देवाने दिली नाही. आणि म्हणून जे काय होईल ती पर्वा न करता निवडणूक आली गेली पण हिंदू राहिला पाहिजे, हिंदू समाज चांगला पाहिजे. आणि तो नुसता मुळमुळीत नाही, नुसता मुळमुळीत नाही, तो जिवंतपणा दिसला पाहिजे, तो आक्रमकपणा दिसला पाहिजे. अरे तू काय माझ्यावर करतोस, तू काय माझी वासरं कापून टाकतोस, उद्या डुकरं टाकीन तर तू काय बोलतोस तर बोल मला, आत्ताच बंदोबस्त करतो का नाही तुझा बोल. अरे ही ही धमक असली पाहिजे. आणि मी काही झाल बोलतो, जेव्हा बोलायचं ना तर झाल बोलायचं, नाही तर बोलायचं नाही. मग आपण मोजून मापून वगैरे आपण काय बोलत नाही. पण हे सगळं आपण लक्षात ठेवावं. आणि जिथे जिथे तुम्हाला वाटेल की आज आपल्याला आपल्या हिंदू समाजाला आपली गरज आहे, कुठला जरी ट्रक दिसला, कुठल्या जरी मुलीचा तुम्हाला विषय कळला की हिला पळवलं गेलाय, पोलीस स्टेशनला जायचं आणि धिंगाणा घालायचा, धिंगाणाच घालायचा. मला जेव्हा सांगितलं गेलं की नाही साहेब आता आम्ही त्याला नंतर नेऊ वगैरे, गेलं तुम्ही नंतर नेणार ना तोपर्यंत मी रस्त्यावर बसणार, पॅक करून टाकला की नाही रस्ता, करा ना असं, असं केलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला विनंती करण्यासाठी इथे आलो की आपण सगळे हिंदू बांधव आहोत, कधीतरी दाखवायची वेळ येणार आहे. आणि आता जे चित्र चाललंय ना, आता दाखवण्याची वेळ पण लवकर येईलच. पण जर दाखवण्याची वेळ आली तर तुमच्या हातामध्ये, तुमच्या मनगटामध्ये कुठेही जो काय तुम्ही ताकद दाखवाल ना, त्याच्यावर तुमची उद्याची पिढी, त्याच्यानंतरची पिढी ही तुमच्या ह्याच ताकदीवर जिवंत राहणार आहे, उद्या ह्याच ताकदीवर पुढे जगणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून आपण विचार करावा उद्याच्या या सगळ्या विषयांमध्ये मी जसा पाठलाग करतो तसा प्रत्येक हिंदू बांधवाने आणि हिंदू भगिनींनी पाठलाग केला पाहिजे की काय झालं, आम्हाला कारण कळली पाहिजे. नुसतं कोणतरी येऊन गेला, सभा घेऊन गेला म्हणजे विषय संपत नसतो. विषय आपण संपवायचा तेव्हाच संपतो, एवढं लक्षात ठेवा. पोलिसांनी सांगितलं म्हणून विषय संपत नसतो. पोलीस काही सांगतील त्यांना ते सलोखा ठेवायचा, त्यांना सलोखा ठेवायचा आहे आणि साले आपण सहन करायचं सगळं. सलोखा वलोखा त्यांचा काही बघून घेतील. आपल्याला नियम सगळ्यांना सेम. आम्ही तुमच्या अंगावर येत नाही ना तर तुम्ही आमच्या अंगावर यायचं नाही, आला तर सोडायचं नाही, बरोबर आहे? याच्या पुढे लक्षात ठेवा, कोण येतो याची वाट बघायची नाही. मी आलो ना बस झालं, तुम्हाला जे काय करायचं ते करा. धिंगाणा घातलाच पाहिजे जोपर्यंत समोरच्याला ताकद दिसत नाही. लक्षात ठेवा, ते तयारीने आहेत, आपण नाहीये. आणि आपण जर तयारीने नसू तर समोरचा काय करेल त्याचा डाव काय आपल्याला कळणार नाही शेवटपर्यंत. आणि डाव कळला नाही तर तिथे पराजय हा शंभर टक्के एवढा लक्षात ठेवा. तो पराजय जर बघायचा नसेल तर आजपासून तयारीला लागा. जी काय तुम्हाला यंत्रणा लागतील ती सगळी nilesh rane तुमच्यासाठी उभं करेल एकदम जोरात. आता मागे बघायचं नाही, आता मागे म्हणून मी काय, मी आज निवडणुकीचं बोलणार नाही, मी आज कुठल्याही राजकारणाचं बोलणार नाही. हिंदू समाज जगला तरच आपण सगळे आनंदात राहू. या देशामध्ये हिंदू मेजॉरिटी आहे, हिंदू बहुसंख्येने आहे आणि या देशात पहिले हिंदूंचं बघा, बाकी मग सगळ्यांचं बघा, एवढंच बोलतो.